पुणे जिल्ह्यातून माऊलींचं सातारा जिल्ह्यामध्ये आगमन झालंय आणि देसाई सर माझ्यासोबत आहेत. सर, कसं स्वागत करणार आहेत माऊलींच्या पालखीचं?
माऊलींच्या पालखीचं आता एक 5-10 मिनिटामध्ये सातारा जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आगमन होईल. आता निरास्नान या ठिकाणी सुरू आहे आणि आम्ही आमच्या जिल्ह्याच्या परंपरेप्रमाणे, प्रथेप्रमाणे माऊलींचं मोठ्या उत्साहामध्ये आम्ही स्वागत करत असतो. मी पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आपण माऊलींना शासकीय पोलीस पथकाच्या वतीनं मानवंदना देण्याची प्रथा गेली 2 वर्ष झाली या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी यथोचित म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच वतीनं काही ठिकाणी फळ वाटप, काही ठिकाणी अल्पोपहार वाटप, काही ठिकाणी फराळाचं वाटप आणि बाकीसुद्धा आरोग्याची व्यवस्था, वाहतुकीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी निवासाची व्यवस्था, ह्या सगळ्या बाबतीतलं गेली महिना दीड महिना झाला आम्ही सर्वजण, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आणि सगळं प्रशासन मिळून त्याचं नियोजन करतोय आणि जिल्ह्यातला वारी माऊलींचा प्रवास निर्विघ्न व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
बाकी काही इथल्या प्रशासनाला वगैरे काही सूचना देखील देताना आम्ही आता पाहिलंय, काय नेमकं चर्चा वगैरे झाली?
नाही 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 नाही, प्रशासनाला एवढं सांगितलं, पहिल्या वर्षी जेव्हा आपण मानवंदना दिली तेव्हा थोडी धक्का म्हणजे गडबड झाली, गर्दी झाली आणि नियमित मानवंदना आपल्याला देता आली नाही पहिल्या वेळी. आणि म्हणून आता मी सांगितले की रस्सी लावामध्ये माऊलींच्या पादुकांचा रथ असेल तो एका बाजूला घ्या, वारकरी एका बाजूला घ्या आणि व्यवस्थित जी आपली पद्धत आहे, प्रथा आहे मानवंदना द्यायची, शिस्तबद्ध पद्धतीनं करा, एवढ्या सूचना दिल्या मी. ओके.
आणि बाकी खरं तर 2024चा पालखी सोहळा पाहिला आणि 25चा बारकाईनं जर पाहिलं जर काय वेगळं चित्र तुम्हाला दिसतं?
नाही नाही, वारीमध्ये बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती उत्साह आहे, भक्तिभाव आहे. एक मिनिट, आता बघितलं आम्ही, आता पाहिलं, एक वारकरी आम्हाला टिळा लावणारा आला होता. मी सहज माऊलीला म्हणलं गाव कुठलं, तर म्हणले नांदेड. एवढ्या लांबून लांबून लोक या संपूर्ण भक्तिमय या सगळ्या प्रवासामध्ये सहभागी होत असतात आणि त्यांचा उत्साह असतो, भक्तिभाव असतो, त्यांची श्रद्धा असते. त्यामुळं प्रत्येकाची जबाबदारी की आपल्या जिल्ह्यामधनं हा प्रवास होत असताना तो निर्विघ्न व्हावा, सुखकर व्हावा आणि तो प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे. ओके, धन्यवाद.
ते शंभूराज देसाई आणि पुणे जिल्ह्यामधून सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीचं आगमन होत आहे. मात्र आणखीन काही या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, माऊलीच्या या दिंडीच्या वाटेवर आणखीन वेगळे अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील का, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय न्यूज मीडिया, सातारा.